मुस्लिम समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात मुस्लिम राष्ट्रीय मोर्चाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. देशभरात मॉब लिंचिंग आणि मुस्लिमांच्या हत्या होत आहेत असा आरोप करीत मुस्लिम लोकांवर होणारा अन्याय थांबवून त्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी आज दिनांक 25 जून रोजी दुपारी 1 वाजता मुस्लिम राष्ट्रीय मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शेख मुजम्मिल यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी अजित कुमार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शाहिद इक्बाल, राजीक खान, बाबाराव साखरे, योगेश जायले, मुरलीधर पखाले, शेख रहमान खान, प्रल्हाद लोखंडे, राहुल वाकोडे, राहुल इंगळे, चंदन वानखडे, प्रशिक मेश्राम, सूर्यभान उंबरकर, शब्बीर अली, जाफर खान आदी उपस्थित होते.
जय मुलना साथियों, मैं शेख मुजम्मिल शेख जाबिर, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा. आने वाले 10 साल में जो मुसलमानों पे बीजेपी सरकार जुल्म कर रही, कभी ट्रेन के अंदर मुसलमानों को फेंके जा रहा है तो कभी है तो मुसलमानों के घर पे है तो बुलडोजर चलाए जा रहे हैं. उसके विरोध में हमने पूरे भारत भर में आंदोलन कलेक्टर ऑफिस पे राष्ट्रपति साहब को कलेक्टर के जरिए दिया जा रहा है. और साथियों, आज जो मुसलमानों पे जुल्म हो रहा है और अकोला कार्यालय पे हम कलेक्टर साहब को निवेदन दे रहे हैं.
आपकी मांग क्या है?
हमारी मांग ये है कि जो मुसलमानों पे अत्याचार हो रहा उसको रोकना चाहिए.
आज संपूर्ण भारतामध्ये 563 जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा तथा राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती महोदया यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्ही आज अकोला येथे निवेदन देत आहोत. हे निवेदन आम्ही अशासाठी देत आहोत की जे बेगुन्हा मुसलमान आहेत त्यांच्यावरती मॉब लिंचिंगच्या माध्यमातून त्यांची हत्या करण्यात येत आहे. पोलीस कस्टडीमध्ये त्यांना मारलं जात आहे. म्हणून मुस्लिम समाजासोबत न्याय झाला पाहिजे, याच्यासाठी भारत मुक्ती मोर्चा मैदानात आहे. आम्ही हे निवेदन देत आहोत. जर मुस्लिमांवरील अन्याय रोखला गेले नाही, त्यांच्यासोबत जर न्याय झाला नाही, तर भारत मुक्ती मोर्चा या देशामध्ये फार मोठं आंदोलन करणार आहे. एवढं मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय मूलनिवासी.